नमस्कार, आज बनवलेली आहे आपल्या किचनमध्ये भरलेल्या कारल्याची मस्त झणझणीत भाजी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Annapurna Rekha या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. कारले घेतलेले आहेत पाव किलो, ते कट करून घ्यायचेत आणि त्यातलं कडक बी जर असेल तर काढून घ्यायचे आणि जर कवळे बी असेल तर तसंच राहू द्यायचे. प्रत्येकाची आपली वेगळी पद्धत असते कारलं बनवण्याची. हे माझ्या पद्धतीनं बनवलेलं आहे, नक्की बनवून पहा, अजिबात कडू होणार नाही. आणि कडू कसं होणार नाही ह्याच्या टिप्ससहित सांगितलेलं आहे, तर व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे तुम्हाला कळेल. त्याला कट करून लगेच पाण्यात टाकायचे, बी काढून धुण्यासाठी टाकायचे, धुवून घ्यायचे आपल्याला. मस्त चमचमीत कारलं खूप छान बनतं, बिलकुल कडू लागत नाही, सर्वजण आवडीने खातील अशा पद्धतीनं सोप्या पद्धतीनं बनवलेलं आहे. एकदम झटपट बनते आणि सोपी पद्धत आहे. हे सर्व कारली धुवून घेतलीत. आता अशा छान छान रेसिपीसाठी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. तर आता हे धुवून घेतलीत कारली, त्यामध्ये मसाला भरायचा आहे. मसाला नाही, हळद आणि मीठ भरून घ्यायचे फक्त. सर्व बाजूंना मीठ आणि हळद लागेल अशा हिशोबाने भरायचे. 1 चमचा मीठ घेतले आणि 1 चमचा हळद. मीठ भरपूर भरायचे, नंतर भाजीत थोडंसंच वापरायचं, शक्यतो अगोदर मिठातच उकडून घ्यायचे. तेल, मीठ आणि हळद मी उकडून घेत असते. अशा पद्धतीने मीठ आणि हळद सर्व भरून घेतले आणि लगेच ह्याला मी फोडणीला घालणार आहे. तेल घालायचे 3-4 चमचे आणि आता उकडण्यासाठी कारली ठेवायची आपल्याला. कडू नाही होऊ म्हणून मी टिप्स वापरणार आहे. गरम झालेला आहे आता, पाहू शकता, त्याला हलवून घ्यायचंय छान मस्त.
मी हे एकदम थोडंसं अर्धा चमचा, अर्ध्याला कमी पण लोणचं घातलेलं आहे. लोणच्याचा जो मसाला असतो तो घातलेला आहे, एकदम थोडासा थोडासाच घालायचा, टेस्ट बदलेल कारल्याच्या भाजीची, इतका नाही घालायचा, एकदम थोडंसं घालायचं. त्यामुळे कडूपणा पण राहत नाही आणि टेस्ट पण छान येते. आणि अर्ध लिंबू घातले, नाही लिंबू घातलं तरी चालते, पण मी थोडंसं लिंबू पण घातले किंवा नुसतं लिंबू घातलं तरी सुद्धा चालते. मस्त तर गरम झालेला आहे, व्यवस्थित थोडंसं हलवून घ्यायचंय आणि मग नंतर झाकून ठेवायचे आपल्याला लो फ्लेमवरती 7-8 मिनिटासाठी लो फ्लेमवरती झाकून ठेवायचे. त्याला पाणी वगैरे बिलकुल घालायचं नाही. पाहू शकता मस्त व्यवस्थित उकडलेले आहेत. आणि हे असं सुद्धा नुसतं तव्यावरती थोडंसं कडक बनवलं तरी सुद्धा कडू लागत नाही, एकदम छान लागते. पण मी मसाला करणार आहे, मसाल्याचं मस्त काढून घ्यायचं आहे. आता शिजलेलं आहे कारले, व्यवस्थित जर शिजले तर ते कडू होत नाही, हे गोष्ट लक्षात ठेवायची कधी पण. कारलं जर थोडंसं कडू कच्चं जर राहिलं तर ते नक्कीच कडू लागण्याची शक्यता असते. आता हे शेंगदाण्याचा कूट घेतला एक वाटीभर, हे खोबऱ्याचा किस आहे, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा काळं तिखट घरी बनवलेलं धनेपूड आणि आलं लसूण कोथिंबीर. आलं लसूण आणि खोबरं आपल्याला बारीक करून घ्यायचे, पहिले कच्चंच बारीक करून घेतले आणि त्यामध्ये कोथिंबीर घातली. मस्त बारीक झालेला आहे. आता काढून घ्यायचा हा मसाला आपल्याला. अर्धाच काढलाय, अर्धा फोडणीत घालण्यासाठी ठेवणार आहे मी. आणि हा मसाला खोबरं ते आलं लसूण आणि कोथिंबीर लाल मिरची पावडर अर्धा चमचा, 1 चमचा काळं तिखट आणि धने पावडर 1 छोटा चमचा आणि मीठ उगं थोडंसं टाकायचं आहे आपल्याला. नाही टाकलं तरी सुद्धा चालेल, तुम्ही जर कमी मीठ खात असाल तर गरज नाही. मसाला थोडासा ओला करून घ्यायचा आहे, जास्त पाणी नाही घालायचं आहे. थोडासा फक्त कारल्यामध्ये भरता येईल इतपतच आपल्याला पाणी घालून त्याला मिक्स करायचं आहे व्यवस्थित. आणि आता कारल्यामध्ये आपल्याला भरून घ्यायचा आहे हा मसाला. आहे का नाही सोपी पद्धत एकदम. अशा पद्धतीने नक्की बनवून पहा आणि कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा कडू झालं की नाही ते. मस्त कारल्याची भाजी म्हणलं की सगळे नाक मुरडतात, पण अशा पद्धतीने तुम्ही नक्की बनवून पहा, नक्की आवडीने खातील. आता फोडणीला घालायचे तेल टाकलंय, त्यामध्ये आपण ते खोबरं, लसूण, आलं आणि कोथिंबीरीचा मसाला ठेवला होता तो पण तो घातलाय आणि त्याला छान लाल होऊ द्यायचे, छान परतू द्यायचे. मस्त परतलेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला कारले घालून घ्यायचे. वा मस्त, त्याला फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि त्यामध्ये थोडं पाणी घालायचे. हे उरलेला मसाला घालायचा अगोदर आणि तो मिक्स करून पाणी घालायचे. मस्त वास सुटलाय. थोडंसंच पाणी घालायचं आपल्याला, मसाला कारल्याला चिटकून राहील शिजल्यानंतर इतपतच पाणी घालायचंय, जास्त नाही घालायचंय. आणि तुम्हाला रस्सा भाजी जर बनवायची असेल तर मग जास्त घालू शकता. पाहू शकता झालेला आहे आता आपली कारल्याची भाजी. वरून थोडीशी कोथिंबीर घालायची बारीक कापलेली. वा काय जबरदस्त दिसते, मस्त वाटते का नाही हॉटेलमधल्या एखाद्या थाळीतल्या भाजीसारखी भाजी. खूपच छान बनली. काढून घ्यायची.
मस्त. पाहू शकता किती मस्त बनलेले आहे. सुटलं की नाही तोंडाला पाणी, लगेच खावीशी वाटते. मस्त बनलेली आहे. एकदम सोपी पद्धत आहे आणि एकदम मस्त चटपटीत, झणझणीत आणि चवदार झालेला आहे. नक्की बनवून पहा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, आनंदी राहा आणि व्हिडिओ पाहिल्या.